संगमनेरमधील जोशी स्वीट्स या नामांकित दुकानावरती आणि त्यांच्या मिठाईच्या क्वालिटीवरती एका कस्टमरनं आक्षेप घेत त्यांची चुकीच्या पद्धतीनं बदनामी केली आणि त्यामुळेच चुकीच्या पद्धतीनं बातम्या देखील प्रसारित झाल्या होत्या. मात्र दोन दिवसातच त्या कस्टमरला त्याची चूक लक्षात आली आहे आणि त्यानं जोशी स्वीट्सच्या मालकांची माफी मागत चुकीची माहिती दिल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली आहे.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
जोशी स्वीटची एकोणावीसशे छत्तीसची परंपरा ही नेहमी संगमनेरचं नाव उंचवणारी राहिली आहे आणि जोशी जिलेबी म्हणून संगमनेर शहरामध्ये प्रसिद्ध आहे. या जोशी जिलेबीच्या दुकानामध्ये सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक कस्टमरनं अर्धा किलो मिठा वडा घेतला होता आणि तो मिठा वडा घरी जाऊन त्यांनी खाल्ला. तेव्हा त्यांना असं वाटलं की मिठा वडा कच्चा आहे. त्या कारणावरनं तो पुन्हा जोशी स्वीट्स या ठिकाणी परत आला आणि त्यानं जोशी स्वीट्सचे मालक जोशी यांच्याशी संपर्क केला आणि तो मिठा वडा कच्चा आहे, एकोणीसशे छत्तीसची परंपरा आपली अशीच आहे का, असं रागाच्या भरात त्या कस्टमरनं विचारलं आणि वेगवेगळे प्रश्न विचारत जोशी यांच्याशी त्या व्यक्तीनं वाद घातला आणि त्याचा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीनं सोशल मीडियावरती प्रसारित केला. त्यानंतर काही प्रसार माध्यमांनी जोशी स्वीट्सचा तो व्हिडिओ चुकीच्या पद्धतीनं व्हायरल केला आणि जोशी स्वीट्स यांच्याविषयी आक्षेपार्ह भाष्य देखील केलं. तसेच मिठेवड्यामध्ये टाचण्या पिना आढळल्या अशा चुकीच्या पद्धतीनं बातम्या प्रसारित केल्या. दरम्यान त्यामुळे अनेकांनी जोशी स्वीट्सविषयी सहानुभूती दर्शवत ग्राहक आणि व्यापाऱ्यांनी झालेल्या चुकीच्या प्रसाराबद्दल संताप देखील व्यक्त केला आणि अनेकांनी जोशी स्वीट्सच्या मालकांशी संपर्क देखील केला आणि त्यांना विचारायला लागले, त्यांच्याशी सहानुभूती दर्शवली, परंतु असं काही नसताना जोशी स्वीट्सची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि या माध्यमामधनं त्यांचा गैरफायदा घेत बातम्या प्रसारित करण्यात आल्या.
एकोणावीसशे छत्तीसची परंपरा जोशी स्वीट्सची आहे, ती अबाधित राहील असे जोशी स्वीट्सचे मालक जोशी यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय. तसेच ज्या व्यक्तीनं व्हिडिओ टाकून सोशल मीडियावरती व्हायरल केला त्या व्यक्तीनं दोन दिवसातच जोशी स्वीट्सचे मालक यांच्याशी संपर्क केला आणि त्यांची माफी मागत त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमामधनं एक व्हिडिओ प्रसारित केला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यानं त्या न्यूज चॅनलचा देखील निषेध व्यक्त केला आणि जोशी स्वीट्सची माफी मागितली आहे. मी रागाच्या भरात होतो, त्यामुळे माझ्याकडनं तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, त्यामुळे मी माफी मागत आहे असं त्यानं म्हटलं. तर जोशी स्वीट्सचे मालक जोशी यांनी शेवटी मिठ्या वड्याचा वाद मिठ्या वड्याचा घास त्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या व्यक्तीच्या तोंडात घालून संपवलाय. दरम्यान पुढे बोलताना अभिजीत जोशी म्हणालेत की जोशी स्वीट्स हे नेहमी संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेले आहे आणि मिठाईच्या क्वालिटीमध्ये आम्ही कोणतंही कॉम्प्रोमाइज करणार नाही अशी भावना सी चोवीस तासशी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे आणि त्यांनी संगमनेरकरांना एक विश्वास दर्शवला आहे.
नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार संगमनेरकरांनो. मी आज जोशींमध्ये साधारण सव्वीस तारखेला मिठावडा घेतला होता. त्या मिठावडा माझा कच्चा स्वरूपात निघाला होता. त्या संदर्भात मी तक्रार करण्यासाठी आलो होतो. तसंच आपली संगमनेरची नावाजलेली एक व्यक्तिमत्व म्हणजे स्वीट्समध्ये आपले जोशी स्वीट्स, त्यांचा मी थोडंसं रागाच्या भरात ते रागाच्या भरात अति तीव्र शब्दात ते थोडंसं रिॲक्ट झालो. मी मिलिंद कडलक असं जाहीर करतो का त्या व्हिडिओमध्ये मी स्वतः होतो. व्हिडिओ मध्ये मी स्वतः दिसत नसलो तरी तो आवाज स्वतः माझाच आहे हे मी कबूल करतो. माध्यम आपली ती सोशल मीडियावरती बातमी टाकून दिली. त्यांची बातमी होऊ नये हे माझं म्हणून मी ती व्हिडिओ परत डिलीट करून टाकली साधारण. आणि त्या मी मिठावडाबद्दल काही तक्रारीसाठी साधारण जोशी वडांमध्ये परत आलो, त्यावेळी माझ्याकडून जे हे झालं त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. जोशी स्वीट्सबद्दल काही चॅनलवाल्यांनी नाहक बातमी प्रसारित केली आहे. ती बातमी ही वगैरे म्हणजे टाचण्या वगैरे असा काही प्रकार इथं घडलेला नाहीये आणि ते खोटं आहे, दादांत खोटं बोलता येते. अशा खोट्या बातम्यांवर आपण संगमनेरकर भुलू नका आणि थापांना बळी पडू नका. माझं आत्ता जो जोशी सरांसोबत हे झालंय, बोलणं झालंय, त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो मनापासून. आणि झालेला व्हिडिओ हे मी काढलेला होता, फक्त ह्यो रागाच्या भरात झालेला आहे. याचा कुठल्याही न्यूजवाल्यांनी अतिरिक्त फायदा न उचलता त्यांची बदनामी करू नये ही माझी माफक अपेक्षा होती. जोशी स्वीट झाली आपली एकोणीसशे छत्तीसची परंपरा आहे, ती आबाधितच राहिलेली आहे. बोललो मी त्याच्या त्याबद्दल मी थोडंसं दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार प्रिय ग्राहक, काय झालं ते मिलिंदनी सगळं <clears throat> सांगितलेलं आहे. कसं आहे, कस्टमरची काही कंप्लेंट असेल, जशी मिलिंदजींची कंप्लेंट होती का मिठावडा त्यांना कच्चा लागला, तो कच्चा होता, तर ते आम्ही चेक केलं, त्यांचं पॅकेट आम्ही ठेवलेलं होतं, ते थंडीमुळे तूप थिजलेलं असल्यामुळे त्यांना तसं ते वाटलं. त्याच्यामध्ये वाटण्याचं काही गैर नाही आहे. कस्टमरला पूर्ण राईट आहे का त्यांना जर काही शंका असेल त्यांनी आपली आमच्याकडे यावं. आमच्याकडे कस्टमर केअर नंबर पण दिलेला आहे आपण. आणि असे खूप उदाहरणं आहेत की ज्यांना आम्ही फोनवर रिप्लाय दिलेत, पैसे परत दिलेत. फक्त झाला कसं की ते शब्दाला शब्द वाढत गेला. जसं मिलिंदजींनी सांगितलं, रागाच्या भरात त्यांनी तो व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकला. कस्टमरला जर काही कंप्लेंट असेल तर त्यांच्याकरता एक वेगळा फोरम या शासनाने उपलब्ध केलेलं आहे, ग्राहक मंच, तिथे तुम्ही सगळं काही करू शकता. पण सोशल मीडिया हा असा विषय आहे, आजकालची जी काही यंग पिढी आहे त्यांना मी स्पेशली मी रिक्वेस्ट करेल का सोशल मीडिया कशी वापरावी हे त्यांना लक्षात आलं पाहिजे. कारण जी पहिली पोस्ट मिलिंदजींची ज्या व्यक्तीने टाकली त्यांच्याशी मी बोललो स्वतः, गायकवाड म्हणून व्यक्ती होती, त्यांना त्या विषयाबद्दल काही माहिती पण नव्हती, फक्त कोणीतरी पोस्ट टाकली म्हणून मी शेअर केली असं त्यांनी मला उत्तर दिलं. आणि तसं करता करता ते सगळं वाढत गेलं आणि त्याचा गैरफायदा काही लोकांनी घ्यायला सुरुवात केली. ते आमच्या लक्षात आलं. बऱ्याच व्यापाऱ्यांनी, मित्रांनी म्हणून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फोन पण आले. जसे माझे व्हिडिओ त्यांनी टाकला तसं त्यांचा पण काही व्हिडिओ माझ्याकडे होता जो ऑलरेडी रेकॉर्डेड होतो स्वीटमध्ये, पण तो आम्ही टाकला नाही, कारण आपलं मिठाईचं दुकान आहे, त्यांची तक्रार आहे, ती तक्रार निरसन करणं मालक म्हणून आमचं काम आहे. पण त्या गोष्टीसाठी आम्ही थांबून राहिलो का यांचा काहीतरी रिप्लाय येईल, पण हे सोशल मीडियावर गेल्यामुळे हा सगळा विषय तिथे झाला. आणि एक प्रसार माध्यमाने एक खोट्या प्रकारची जी बातमी तयार केलेली जे आता त्यांनी नमूद केलं त्यांच्यावरती आम्ही शंभर टक्के कारवाई करणार आहोत. कारण गेल्या नव्वद वर्षापासून आम्ही इथं आहोत. कसं असतं, आपल्या घरात जरी आपण काही वस्तू करतो, आईकडनं एखादी वस्तू खराब झाली तर ती होणार नाही असं आपण सांगू शकत नाही. कस्टमरची कंप्लेंट आहे, आम्ही इथं बसलेलो आहे. काका जोशींनी जी परंपरा मागच्या इतक्या वर्षापासून ठेवलेली आहे तीच परंपरा यापुढे चालू राहणार आहे. आमचं मिठाईचं काम आहे, आम्ही सदैव ग्राहकांबरोबर गोडच राहणार आहे. त्यांना काही वाईट वाटलं असेल आमच्याकडनं तर ह्यापुढे ते जेव्हा पण येतील त्यांचं आमच्याकडे स्वागत आहे. फक्त आपण याच्यातल्या काही चुकीच्या वस्तू ज्या होत आहेत त्या सगळ्यांनी थांबवाव्या आणि आम्ही इथं आपल्या सेवेसाठी कायम उपलब्ध आहे. आपण याचा शेवट मिठावडानेच करू, जो बिलकुल कच्चा नाही आहे, एकदम व्यवस्थित गरम गरम आहे. तो त्या मिलिंदजींना मी देतो आणि हा विषय आपण इथे संपून देऊ.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.